चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि 1944 साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण 14. काही समाजचित्रे. मी अनेक लहान मुलांची व्यवस्था केली. त्याचप्रमाणे काही बायकासुद्धा माझ्याकडे मदतीसाठी येत. त्यावरून त्या काळच्या समाजाची थोडीशी कल्पना होण्यासारखी आहे. अशा कित्येक बायका अजूनही माझ्याकडे येतात. यावरून मला असे वाटते की समाजात काही फारसा फरक झालेला नाही. फक्त त्यावेळचे प्रश्न वेगळे होते आणि आत्ताचे वेगळे आहेत, एवढेच काय ते. चिंगूबाई कुलकर्णी म्हणून एक बाई आमच्या आश्रमात आल्याचे मी मागे सांगितले आहेच. तिच्या मनात केस वाढवायचे होते, पण तिला आश्रमात असेपर्यंत केस वाढवता आले नाहीत. शेवटी शेवटी तिने मी स्वतःच माझे कापते असे सांगून डोक्यावर पदर घेऊन केस वाढवले होते. नंतर तिचे शिक्षण लहान मुलींची शाळा चालवण्याइतपत झाले होते व वरचे शिक्षण देण्याची व्यवस्था आश्रमात तेव्हा नव्हती. ती कुमठे येथे कामाला गेली, पण ताप येऊ लागला म्हणून परत आली. तिने तांबडी लुगडी सोडली व ती काळी वापरू लागली होती, कारण तिच्या मनात पुनर्विवाह करावयाचा होता. मरेपर्यंत मला बायासारखे करायचे आहे, मला त्रास देऊ नका असे बडबडत असे. अखेर बिचारी लग्नासाठी झुरून मेली. दुसऱ्या एका मुलीची हकीकत अशी आहे की तिचे आईबाप चांगले श्रीमंत, सासू सासरा नव्हतेच. ती 13 वर्षाची असताना तिला मूल पण झाले होते. अशा स्थितीत तिचा नवरा वारला, पण त्या मानाने वय लहान. बाप सासरा हुद्देदार म्हणून तिला सोवळी न करता तशीच आमच्या आश्रमात आणून ठेवायची होती. म्हणून तिला घेऊन तिची आई मे महिन्याच्या सुट्टीत दाखवायला घेऊन आली. त्यांच्या विशेष ओळखीचे चित्रशाळेचे वासुदेवराव जोशी बरोबर आले आणि सुट्टी सरली म्हणजे आम्ही तिला इकडे पोचवतो असे त्यांनी सांगितले. मलाही आनंद वाटला. आत्तापर्यंतच्या मुली गरिबीतल्या येत, पण ही मात्र श्रीमंताची, म्हणून मला जास्त चांगले वाटले. पण हिंगण्याला खेड्यात यायचे, आपला खर्च दिला तरी इतर मुलींप्रमाणे पाळीचे काम केलेच पाहिजे असा आमचा नियम होता. त्याला जरा ती भ्याली व हुजूर पागेत जाऊ लागली असे आम्हाला कळले.
पण नंतर ती हिंगण्यासच येऊन दाखल झाली. 1-2 महिने झाल्यावर एक दिवस काय झाले तर हिंगण्यास तांदूळ कांडणाऱ्या बायका येत असत. त्या बायांजवळ ह्या मुलीची काहीतरी गुप्त कुजबूज चालल्याचा मला संशय आला. मी तिला थोडे शिकवीत असे. तेव्हा मी तिच्या पोटात शिरून चौकशी केली. तिने माझ्याजवळ हळूच सांगितले, माझ्या पोटात काही लागतं. मी पहिल्यापासूनच महिन्याच्या महिना बाहेरची होत नाही. त्यातच मूल झालं होतं, ते लहानपणी 14व्या वर्षी. ते मला काही समजत नाही, म्हणून चांगलं साफ होण्यासाठी माझी आई नाका डोळ्याच्या वैदूपासून औषध आणून देई. म्हणून त्या बायांजवळ मी हळूहळू सांगत होते, तुम्ही बाळंतपणाची कामं शिकला आहात तेव्हा तुम्हीच माझं बघा. तपासून पाहिले, तिला 5वा महिना होता. पण त्या विधवा मुलीला एकदम कसे म्हणायचे? म्हणून आमचे जे नेहमीचे डॉक्टर होते त्यांच्याकडे नेली आणि मला आलेला संशय फेडून घेतला. कारण आश्रमाची बाब, पुढे मागे काही भानगड व्हायला नको, म्हणून खरे काय ते करून घेतले. मग संध्याकाळी कर्वे कॉलेजातून आले, त्यांच्याजवळ सांगितले. कर्व्यांना पण फारच संकट पडले, आता करायचे काय? तेव्हा तिचा भाऊ फर्ग्युसनमध्ये शिकत होता, त्याला सांगितले. तो म्हणाला, मी वडिलांना कळवीत नाही, पण तुम्ही हिला वडिलांकडे पोचवून द्या. मी त्यांना पत्र लिहितो की कर्व्यांच्या शाळेतली माणसं तिला बरं नाही म्हणून पोचवायला घेऊन येत आहेत, आपण गाडीवर या. त्याप्रमाणे पार्वतीबाईला पोचवायला देऊन तिची रवानगी केली. पण बापाने काय केले, आपल्याकडे ठेवून न घेता पार्वतीबाईला सांगितले, मी पैसे देतो आणि तुम्हीच हिची काहीतरी सोय लावा. त्याप्रमाणे पार्वतीबाई तिला परत पुण्याला घेऊन आली. मग आम्ही इकडल्या डॉक्टरांनाच विचारले. ते आमच्या चांगल्या ओळखीचे असल्याने त्यांनी तिला तेथे ठेवली. आता 2-4 महिने हिच्याबरोबर राहायचे कुणी? इतक्यात मला आठवण झाली, आमच्या शाळेत शिकून कृष्णाबाई नावाची बाई नर्सिंग शिकायला इंदूरला पाठवली होती. तिला पत्र धाडून रजा घेऊन ये म्हणून लिहिले. ती आली व तिला मुलीच्या सोबतीला म्हणून ठेविली. कृष्णाबाईंच्या वडिलांकडे नरसोबाच्या वाडीचे उपाध्यपण होते आणि तिला भाऊ नव्हता, म्हणून त्या मुलीला जर मुलगा झाला तर तो नाळा वारा सकटच घेण्याचे तिने ठरविले. तिच्या इच्छेप्रमाणे खरोखरच मुलगा झाला. देवकीने जसा कृष्णाला यशोदेकडे पोचवला त्याप्रमाणे कृष्णाबाईने त्या मुलाला रातोरात आपल्या आईकडे पोचवला व सर्व विधी करून मुलाला वाढवायला आपल्या आईजवळ ठेवला.
जन्माला आलेल्या त्या प्राण्याचा हा विचित्र योगायोग नव्हे काय? तो पुढे मेलाही. कृष्णाबाई मुलगा देऊन परत मुलीच्या शुश्रूषेला आली. मग ती उठती झाली. तेव्हा बरी होऊन परत आपल्या आईबापांकडे गेली. सर्व नीट झाले. पुढे ती मुलगी मला परत भेटली. तिने मला विचारले, माझ्या लग्नाचा योग आणतेस का? मला एक मनुष्य ठाऊक होता. तो त्यांच्या घरी येत जात असे. त्याच्यासाठी मी दुसरी मुलगी शोधितच होते. म्हणून मी तो आला तेव्हा त्याला सुचविले, अशी अशी मुलगी आहे आणि तूच तिला विचार. त्याप्रमाणे त्या दोघांचे लग्नाचे ठरविले आणि भावाच्या सल्ल्याने पण आई बापांना न कळविताच त्याचे लग्न झाले. त्यांना पुढे 2-4 मुलगी झाले, पण त्यापैकी एकच जगला. तोही हल्ली डॉक्टर आहे. ती दोघे काही दिवसांनी मेली. आणखी एक दोन हकीकती सांगून हे प्रकरण पुरे करते. अशीच एक मुलगी आली होती. कर्व्यांनी तिला ठेवून घेतली. तिने आमच्या चांगल्या ओळखीच्या एका बाईचे नाते सांगितले. तेव्हा कर्व्यांनी तिची फारशी चौकशी न करता तिला राहा म्हटले. पण पुढे आम्हाला असे समजले की हिची आई पुण्यात चांगल्या लौकिकाची नाही. लोकांच्या काहीतरी कंड्या माझ्या कानावर येऊ लागल्या. एक निनावी पत्र कर्व्यांना आले की तुम्ही जर या मुलीला आश्रमात ठेवून घेतली तर आम्ही हिचा जो लौकिक आहे तो जाहीर करू आणि दुसऱ्या मुली येण्याला तो घातक होईल. असे पत्र आल्यावर तिला कशी ठेवायची? आमचा आश्रम लहानच होता. अशा गोष्टीने संस्थेवर किटाळ येण्याचा संभव. तेव्हा तिला कर्व्यांनी जवळ बोलावून ते पत्र दाखविले आणि तिची समजूत घालून सांगितले, माझ्या आश्रमाच्या नावाकरिता तुला काढली पाहिजे. चांगल्या ओळखीवरून मी तुला विशेष चौकशी न करता घेतली होती, पण आता तुला गेलं पाहिजे. मी पण तिला सांगितले, तुझ्या आईजवळ पैसे नसले तर मी तुझ्या लहान मुलीला तू मिळवती होईपर्यंत ठेवून घेईन. तू कुणाचं कामबीम करून हुजूर पागेत शिकायला जा. परंतु ह्या मुलीला त्या शाळेतही घेण्याचे नाकारले. मग तिची निराशा झाली. तो इतक्यात सचिवाच्या पिछाडीला डॉक्टर रानडे म्हणून एक गृहस्थ राहत होते. त्यांनी तिला नर्सिंग शिकण्याकरिता कामा हॉस्पिटलमध्ये ठेवण्याची तजवीज केली. पण तिच्या आईला आपली मुलगी नर्सिंगचे शिक्षण घ्यायला पाठवायला नको होती. म्हणून तिने आपल्या लेकीला सांगितले, मी तुझ्या मुलीला ठेवून घेणार नाही, मग तू कशी जाशील? पण मी मुलीला ठेवून घेईन असे सांगितले. त्याची तिला आठवण होऊन ती माझ्याकडे मुलीला घेऊन आली.
मी तिला ठेवून घेतली व 4 वर्षापर्यंत ती तिकडे नर्सचे काम शिकली. तोपर्यंत मुलगी माझ्याजवळच होती. अशीच रमाबाई रानडे यांच्या आप्तांपैकी एक सवाशीन आमच्याकडे येण्यासाठी विचारित होती. मी रमाबाईंना म्हटले, तुम्हीच तिला आपल्याकडे का नाही ठेवीत? थोड्या प्रमाणावर का होईना, पण तेव्हा सेवासदन सुरू झाले होते. ती मुलगी सासरीच होती, पण तेथून नवऱ्याशी भांडूनच आली होती असे वाटते, म्हणून सेवासदनात तिला ठेवून घेतली नाही. हिंगण्याला विधवांच्या आश्रमातही तिला फुकट घेत ना, कारण ती नवऱ्याची बायको. पण पार्वतीबाईने तिची शिकण्याची सोय केली. मालाडला मुंबईच्या सेवासदनची शाखा होती. त्या शाखेत अशा मुली घेत. काही बारीक सारीक आरोप ज्यांच्यावर समाजाने ठेवलेला असतो अशा बायकांना 3 वर्ष ठेवायच्या व मग मुंबईला किंवा पुण्याला त्यांना नर्सिंग कोर्स देऊन त्यांचे त्यांना आपल्या पायावर उभे राहायला तयार करायचे, अशी व्यवस्था तेथे होती. ही बाई तेथे जाऊन शिकायला तयार झाली. ती शिकायला येण्याच्या अगोदरची तिची एक मुलगी 3 वर्षाची होती. ती तिच्याजवळच होती. पार्वतीबाई म्हणाल्या, बाया, ही हिची मुलगी सांभाळायला मी तुझ्याकडेच ठेवते. ती मुलगी मी ठेवून घेतली. तिची आई तिकडे 3 वर्ष होऊन मुंबईस नर्सिंगचे शिक्षण घेऊ लागली. वऱ्हाडात तिच्या ओळखीने एक डॉक्टर दवाखाना घालून राहिले आहेत. त्यांनी तिला मदत केली व नर्स झाल्यावर आपल्या हाताखाली सेवा सदनाच्या परवानगीने नेली. त्यांनी पुढे मुलीलाही नेली. मुलीचे लग्न तिकडेच केले. ती मुलगी बिजवराला दिली होती. तिचा नवरा लवकरच वारला. तिला 1-2 मुले झाली होती. ती पुढे मुलांसह आपल्या आईकडेच राहायला आली. हिंगण्याला येणाऱ्या मुलींच्या हकीगतीमध्ये अशी कित्येक समाजचित्रे मी पाहिलेली आहेत. त्याबद्दल लिहावे तितके थोडेच होईल.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.